लोकसभेत सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे बारामती. अर्थात आता बारामती सुप्रिया सुळेंनी जिंकली, पण अजित पवारांना तो पराभव मात्र जिव्हारी लागलाय असं बोललं जात आहे. म्हणजे तो इतका जिव्हारी लागलाय की महायुतीसाठी नाशिकची उमेदवारी सोडणारे chhagan bhujbal हे Rajyasabha वर जाण्यासाठी योग्य उमेदवार असूनही दादांनी पत्नी सुनेत्रा पवार यांनाच Rajyasabha वर पाठवलं. अगोदर नाशिकची जागा हातून गेली, नंतर Rajyasabha चीही जागा हातातून गेली. याचं दुःख chhagan bhujbal यांना अजूनही लपवता येत नाहीये. किंबहुना खासदार होण्याची इच्छा त्यांनी व्यक्तही करून दाखवली. आता आपल्या पक्षाचे 4 पैकी एकमेव खासदार निवडून येतो. काही आमदार sharad pawar गटाच्या संपर्कात असल्याच्या बातम्या येतात. chhagan bhujbal सारखा मोठा नेता भूमिका बदलण्याची शक्यता असतानाही पत्नीलाच Rajyasabha ची संधी देण्यामागे नेमकं काय कारण असावं हा प्रश्न पडतोच. अर्थात त्यांना संधी देण्यामागे ajit pawar यांनी काहीतरी विचार करूनच तो निर्णय घेतला असेल, कारण भावनेच्या भरात किंवा केवळ पराभवाचा बदला म्हणून निर्णय घेणारे ते काही नवखे राजकारणी नाहीत. राजकारण उकळून पिलेले मातब्बर नेते म्हणून अजित पवारांकडे पाहिलं जातं. मग त्यांनी घेतलेल्या निर्णयामागे नेमकं कोणतं कारण आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. यामागे ajit pawar यांची काय रणनीती असणार हे समजून घेताना काही मुद्दे आपल्या समोर येतात. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे अंतर्गत कलहाची शक्यता पुसून टाकली. म्हणजे काय, तर नेत्यांपैकी कोणालाही संधी दिली असती तर दुसरा कोणता तरी नेता नाराज होण्याची शक्यता होती आणि विधानसभेच्या तोंडावर अंतर्गत कलह कोणत्याच दृष्टीने फायदेशीर ठरणारा नव्हता. यामध्ये दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे NDA सरकारचे 100 दिवस झाल्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. तेव्हा राष्ट्रवादीचा नेमका कोणता खासदार मंत्रिमंडळात पाठवावा हा पेच निर्माण होऊन पुन्हा तटकरे पटेल यांच्यासारखा वाद नव्याने निर्माण होऊ शकला असता. अर्थात त्याचाही परिणाम थेट निवडणुकीवर होण्याची शक्यता होतीच. त्यामुळे अजितदादा यांनी घरातलाच उमेदवार देऊन या सगळ्या शक्यता पुसून टाकल्या असाव्यात. त्यातला दुसरा मुद्दा म्हणजे पार्थ पवार. पार्थ पवार यांचं एकंदरीत राजकारण पाहता त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा लपलेली नाही. त्याचा प्रत्यय 2019च्या लोकसभेत आला होता. 2024 साठी देखील पार्थ पवार इच्छुक होते, पण महायुती अंगलट येणारी रिस्क आणि त्यांची जिंकण्याची शक्यता कमी असल्याने त्यांना संधी दिली नाही असं बोललं जातं. त्यामुळे Rajyasabha वर पार्थ पवार यांची वर्णी लागू शकते अशी चर्चा होती. पण ajit pawar यांनी जर इतर नेत्यांना संधी दिली असती तर पार्थ पवार यांना समजावणं कठीण झालं असतं आणि पार्थ यांना संधी दिली असती तर संबंधित नेत्यांना समजावणं कठीण झालं असतं. आता राजकीय पार्श्वभूमी असणाऱ्या महिला प्रतिनिधी म्हणून सुनेत्रा पवार यांना नेते नाकारू शकत नाही आणि आईलाच संधी भेटली म्हणून पार्थ पवार देखील काही बोलू शकत नाही अशी एक शक्यता यात दिसते. त्यातला तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्याच्या राजकारणात जर ताकद वाढवायची असेल तर विधानसभेत चांगली कामगिरी करणं अतिशय गरजेचं आहे. अर्थात त्यासाठी पक्षात समन्वय ठेवणं, नियोजनबद्ध कार्यप्रणाली राबवणं आणि हक्काच्या जागा निवडून आणणं यासाठी भुजबळ व त्यांच्यासारखी इतर नेत्यांची अत्यंत गरज आहे. विशेष करून जेव्हा लोकसभेत पराभव मिळालेला असेल तेव्हा ही गरज जास्त असते. आगामी राजकीय शक्यता पाहिल्या तर राज्यातलं कोणतं समीकरण कसं बदलेल हे कोणीच सांगू शकत नाही. मराठा फॅक्टर असेल, युती आघाडीतल्या अंतर्गत गटबाजी असेल, या सगळ्या बाबी पाहिल्या तर स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी देखील प्रत्येक पक्ष आजच्या घडीला तरी ठेवतोय. त्यामुळे स्थानिक संघटन मजबूत ठेवण्यासाठी अजितदादा यांनी घेतलेला हा निर्णय महत्त्वाचा ठरतो. या व्यतिरिक्त या निर्णयामागे दुसरे कोणते कारण असू शकतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.